पुलाच्या बोगस कामामुळे अपघातात दोन तरुणांनी गमावला जीव, कारवाईसाठी रास्ता रोको. बागलाण तालुक्यातील काकडगाव जवळ अपूर्ण अवस्थेतल्या पुलावर भरधाव येणाऱ्या पिकअप वाहनाने उभ्या असलेल्या दोन तरुणांना उडवल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मयताच्या नातेवाईकांनी काकडगावजवळ सकाळी रास्ता रोको करत आंदोलन छेडले. यावेळी संबंधित ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. पोलीस विभागाने वाहन चालक व पुलाच्या ठेकेदारावर कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर रास्ता रोको मागे घेण्यात आला. मयताच्या गावी त्यांचा अंत्यसंस्कार करण्यात आल्याची माहिती पोलीस प्रशासनाने दिली आहे. सविस्तर वृत्त. नामपूर मालेगाव रोडवर काकडगाव जवळील नव्याने बांधलेल्या पुलावर मंगळवार दिनांक 11 रात्री 10 वाजेच्या सुमारास भूषण गांगुर्डे वय वर्ष 35 राहणार मोराणे व दिनेश रौंदळ वय वर्ष 40 राहणार बिजोरसे हे दोन्ही युवक उभे असताना सुसाट येणाऱ्या पिकअप क्रमांक MH 09 EM 8594 वाहनाने जोरदार धडक दिल्याने दोन्ही तरुणांचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. घटनेनंतर पिकअप गाडी पलटी झाल्याने ड्रायव्हरने गाडी सोडून पळ काढला आहे. अपघातानंतर स्थानिक युवकांनी दोघांना नामपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केले. सकाळी मयताच्या नातेवाईकांनी घटनास्थळी पुलाजवळ धाव घेत रास्ता रोको करत आंदोलन छेडले. पिकअप वाहनाचा ड्रायव्हर व संबंधित ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी मालेगाव ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे, जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस सहाय्यक निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी घटनास्थळी धाव घेत मृताच्या नातेवाईकांना वाहन चालक व पुलाच्या ठेकेदारावर कारवाईचे आश्वासन दिल्यावर रास्ता रोको मागे घेण्यात आला. पूल बनला धोकादायक. नामपूर मालेगाव रोडवर काकडगाव जवळील नव्याने बांधण्यात आलेला पूल धोकेदायक असून पुलाला वळण अधिक असल्याने कॉलेजला येणारे विद्यार्थी व वाहनधारकांना पूल मृत्यूला आमंत्रण असल्याने सदर पुलाच्या बांधकामाची व परवानगी देणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर तसेच ठेकेदाराची चौकशी होऊन कारवाईची मागणी दीपक पगार, बाळासाहेब भदाणे, संजय पवार, नारायण हॅडीज, प्रवीण सावंत, विनोद पाटील, जयवंत मोरे, प्रल्हाद हिरे, चंद्रकांत कोर, सचिन मोकासरे, विजय हिरे, राजेंद्र अहिरे, प्रशांत पवार तसेच मयताच्या नातेवाईकांनी कार्यवाहीचे निवेदन पोलीस प्रशासनाला दिले आहे. S9TV प्रतिनिधी शरद खैरनार, नामपूर.
मी 2 तासाच्या आतमध्ये पिकअप ड्रायव्हर, पिकअप मालक जर काही वेगळा असेल तर मालक आणि ठेकेदार यांच्या विरुद्ध 2 तासाच्या आतमध्ये मी गुन्हा दाखल करणार, ती जबाबदारी माझी. तो विषय सोडून द्या, तो झाला गुन्हा दाखलचा विषय. राहिला विषय कामाचा. PW वाल्याशी आमचं बोलणं झालं, सरपंचांचं बोलणं झालं. त्याचं म्हणणं आहे की मी 7 दिवसाचा आत तुम्हाला हा ब्रिज चालू करून देतो, याचं सगळं काम मी निस्तरतो. हे PW वाल्याचं म्हणणं आहे. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा उद्या मीटिंग घेण्याचा विषय आहे. उद्या मीटिंगला PWDचे अधिकारी, मी स्वतः, महसूलचा अधिकारी असे मिळून आपण काकडगावला ग्रामपंचायतमध्ये उद्या 10 वाजता मीटिंग लावू.
मीटिंग घेऊ. आणि दुसरी गोष्ट साहेब.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.